आले.
हे आपण सर्वांना माहीत आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष जनसंघापासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांचा त्याग आणि समर्पणातून तयार झालेली ही संघटना आहे. विश्व हिंदू परिषद आणि त्याचबरोबर बजरंग दलाच्या कडवट अशा हिंदुत्ववादी विचाराच्या असणाऱ्या कार्यकर्त्या आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या त्या जिल्ह्याचे अध्यक्ष सौ रेखा राजन चौधरी या आणि त्याचबरोबर डोंबिवली शहरामध्ये संघाचं घर म्हणून ओळखलं जाणारं नवरे कुटुंब आणि त्या कुटुंबातील असणाऱ्या सौ आशावरी नवरेताई या सुद्धा अशा दोन जणी या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये त्यांच्यासमोर कोणी फॉर्म न भरल्यामुळे त्या निवडून आलेल्या आहेत. खरं तर त्या भागातील सर्व कार्यकर्त्यांचं आणि तिथल्या असणाऱ्या त्या इच्छुक उमेदवार असतील की ज्यांनी हे अतिशय चांगले उमेदवार आहेत त्या दृष्टिकोनातून त्यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
तर मनसे आणि ठाकरे गटाला उमेदवार देखील कल्याण डोंबिवली मिळत नाहीये, हे पण एक.
खरं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती झाल्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अतिशय चांगले रिझल्ट येतील, महापौरही युतीचाच होईल. याच यामुळे बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी, विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी सुद्धा थोडासा सपोर्ट्स हा महायुतीला देण्याचं ठरवलं आहे. की खरं तर चांगली बाब आहे, चांगल्या वातावरणामध्ये या निवडणुका होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्याही सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद.
सर, संभाजीनगर संभाजीनगरमध्ये नाराजी नाट्य सुरू होतं.
या सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार सुरू आहेत त्या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे त्या त्या ठिकाणचे असणारे सर्व ज्येष्ठ नेते जे आहेत ते सर्व ज्येष्ठ नेते हे त्या संदर्भामध्ये लक्ष घालत आहेत. खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, अनेक कार्यकर्त्यांना खरं तर उमेदवारी न मिळाल्यामुळे वर्षानुवर्ष काम करत असतात, त्यामुळे थोडीशी नाराजगी असते. परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा राष्ट्रप्रथम त्यानंतर पक्ष या भूमिकेत काम करणारा आणि समर्पित भावनेतून काम करणारा कार्यकर्ता असतो. त्यामुळे आमचे सर्व कार्यकर्त्यांची आम्ही नक्कीच समजूत घालू आणि पुढे आम्हाला जे काम महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं आहे देवेंद्रजींच्या नेतृत्वात, त्यामध्ये आम्हाला यश येईल.
सर.